नमस्कार, महावाईज न्यूजमध्ये मी वैष्णवी आपल्या सर्वांचे स्वागत करते. चौदा विद्या व चौसष्ट कला यापैकी कोणती विद्या किंवा कला देव कोणाच्या वाट्याला येईल, कशी देईल सांगता येत नाही. याचाच प्रत्यय आषाढी एकादशी निमित्ताने मुर्तिजापूर तालुक्यातील सिरसो येथील विठ्ठल रखुमाई संस्थानमध्ये आयोजित भजन संध्या कार्यक्रमात पाहायला मिळाला. या भजन संध्येमध्ये दोन चिमुकल्या भावंडांनी गायन व वादन करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. अर्थात या भावंडांनी ही भजन संध्या गाजवली असून सिरसो याच गावात राहणारे ओम व शिवम तायडे या दोन भावंडांना जणू सरस्वतीच प्रसन्न आहे. कुठलेही संगीताचे धडे न गिरविता गायन वादनाची कला त्यांना उपजतच होती. घरातील वातावरणही तसेच ओम व शिवमचे आजोबा माधवराव ठाकूर उंची अगदी कमी असल्याने हे लोकनाट्यामध्ये विनोदी कलाकाराचे काम करायचे. अर्थात कला ही त्यांच्या घरातच रुजली होती. या दोन भावंडांचे वडील रोज संध्याकाळी पत्नी समवेत घरी सहज भजन गायचे. त्यांचे गायन बघून लहान असलेले ओम व शिवम हेही गायला लागले. आता ओम हा तेरा वर्ष व शिवम दहा वर्षाचे आहेत. या वयात ते रोज पहाटे उठून एक ते दीड तास रियाज करता नंतर वेळ अभ्यासाची असते. दोघेही गायन करत असतात. ओम हा हार्मोनियम वाजवतो तर शिवम त्या त्याला तबल्याची संगत देतो. अगदी खेळण्या वागण्याच्या वयात गायन वादन कलेत प्रभुत्व मिळवणे ही बाब निश्चितच हृदयाला स्पर्श करणारी आहे. या भजन संध्या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध हार्मोनियम वादक पद्माकर वानखडे यांच्यासह निलेश मेहरे, विवेक मेहरे, देवीदास ढगे, संतोष निमकर, विनोद काळे, जय तायडे, बच्चू देशमुख, विठ्ठल मालधुरे, गुलाबराव मिरजकर, आशुतोष मेहरे, श्रीराम साऊतकर यांच्यासह अनेक कलावंत उपस्थित होते.
काय नाव आहे तुझं?
माझं नाव ओम जयकुमार तायडे.
अं, कुठल्या गावाला राहतो?
मी सिरसो, तालुका मुर्तिजापूर, जिल्हा अकोला यामध्ये राहतो.
अ, तुम्ही कधीपासून गायन गायन करताय?
आम्ही लहानपणापासून गायन करतो.
अ, गायनाची ओढ कशी काय लागली तुम्हाला?
माझे आजोबा जे आहे ते लोकता लोकनाट्यामध्ये राहायचे. माझे मम्मी पप्पा पण संध्याकाळच्या टायमाला भजन म्हणायचे. आम्ही पण त्यांच्यासोबत सराव करायचो भजनाचा.
म्हणजे अर्थात तुमच्या घरात अ, पूर्वीपासूनच कले कला आहे.
हो.
मग आजोबा तू लोकनाट्यामध्ये काय करायचे?
ते नाट्यकला करायची.
नाट्यकलाकार होते नाही का? मग तेव्हापासून तुम्हाला म्हणजे कलेची आवडच आहे.
हो.
मग गायनाकडे कसे काय वळलेत तुम्ही? क
माझे मम्मी आणि पप्पा हे संध्याकाळच्या टायमाला भजन भजन करायचे आणि मग आम्ही पण त्यांच्यासोबत सराव करायचो. नंतर आम्हाला गाण्याची ओढ लागली. आम्ही मग भजन पण म्हणायला लागलो.
आणि तू पेटी वाजवतो, हा तबला वाजवते, मग हे कसं काय जमलं तुम्हाला?
हो. हे आम्ही माझ्या पप्पाने बघितले आणि माझ्या पप्पाने मागच्या वर्षी मला मागच्या वर्षी कोल्हारे सर इथे यांच्या इथे मला पेटीचे आणि लायनाला तबल्याचे क्लास लावला.
मग तेव्हापासून तुम्ही तबला वाजवणं शिक तबला तो तबला वाजवते आणि तू पेटी वाजवतो.
हो.
किती दिवसात शिकले तुम्ही?
आम्ही एका वर्षामध्ये शिकलो.
एका वर्षात तबला आणि अं, पेटी तुम्ही दोघंही शिकले. आणि गायनासोबत तो तबला वाजवते आणि तू पेटी वाजवतो, सोबत गाता पण.
हो. हो.
पुढे काय आहे, तुम्हाला काय अपेक्षा आहे पुढे, काय म्हणजे भविष्यात काय व्हायचं आहे?
भविष्यात माझी अपेक्षा हेच आहे की मी मोठा माझ्या आजोबांसारखा कलाकार होऊ.